प्रेक्षकांना थोडं मागे घ्या, व्हॉलंटियर राऊंड करा.
हॅलो. भारतीय जनता पार्टी अलिबाग तालुक्याने आयोजित केलेल्या सातत्यपूर्ण पद्धतीने पाचव्या वर्षातल्या या कमळ दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आपल्यासोबत, आपल्या समवेत आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले महायुतीचे सन्माननीय खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. मी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत हे व्यक्त करावं.
भारतीय जनता पक्ष आयोजित, ॲडव्होकेट महेश मोहिते प्रायोजित, सतीश धरप आशीर्वादित कमळ दहीहंडी उत्सव याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले अलिबाग मुरुड रोह्याचे लोकप्रिय आमदार आणि उद्याचे महेंद्र शेठ दळवी, ज्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण त्यांचा कार्यक्रम त्या दिवशी अतिमहत्त्वाच्या बैठकीमुळे मी करू शकलो नाही. ते कमळचे सर्वे सर्वा, कमळ नागरी संस्थेचे, पतसंस्थेचे गिरीशजी तिळपुळे, हर्षलजी पाटील, चारूजी मगर, ॲडव्होकेट महेश मोहिते, सर्वच व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सारे आयोजक आणि कमळ दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने सहभागी झालेले सर्व दहीहंडी पथक आणि तितक्याच उत्स्फूर्तपणाने या सगळ्या पथकांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित असलेले माझे तमाम अलिबागकर क्रीडाप्रेमी नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण प्रभू रामचंद्र हिंदू संस्कृतीचं प्रतीक म्हणून वर्षानुवर्ष, हजारो वर्ष जगभरामध्ये आपण अभिमानाने त्या सारा गोष्टीचा उल्लेख सातत्याने करत आलो. भगवान श्रीकृष्णाचा जन्म कृष्ण जन्म म्हणून साजरा केला जातो. प्रभू रामचंद्राचा जन्म रामनवमी म्हणून उत्सव साजरा केला जात असतो. पण तुम्हाला मला हिंदू संस्कृतीला आराध्य दैवत म्हणून मानणाऱ्या या आराध्य दैवतांना सारेजण देशभरातील आपापल्या परीने अंतःकरणात असलेल्या साऱ्या उर्मी त्यांच्या चरणी वाहत आपला आनंद त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. दहीहंडीचा उत्सव विशेष करून आज महिला गोविंदा पथक असतील, पुरुषांचे पथक असतील, या ठिकाणी ॲडव्होकेट महेश मोहिते आणि त्यांच्या सर्व सहकार्याने केलेली अतिशय उत्तम पद्धतीची व्यवस्था असेल. हे सारं काही द्योतक आपल्या संस्कृतीचं, विचाराचं, आचाराचं प्रतीक नक्कीच आहे. पण नव्या पिढीच्या मनामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र म्हणजे नेमके काय आहेत, जे आधुनिकतेच्या जगामध्ये ते सगळे वावरतात, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामच्या जगामध्ये ते जन्माला आलेत. अशा वेळेला आमचे पारंपरिक विचार, पारंपरिक संस्कृती, सर्व समानतेच्या वरती आधारित असलेली आपले सर्वांची मनं ही एक तऱ्हेचा जोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यानिमित्ताने राहतो. ॲडव्होकेट महेश आणि त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक वर्ष दहीहंडी उत्सव अतिशय पारंपरिक त्या पद्धतीने साजरे करत आले. कुठल्याही पद्धतीची तोशीश पथकांना लागणार नाही याची खबरदारीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने घेतली. पण मानवी मनोरे ज्या वेळेला उभे राहत असतात त्याला त्याच्यातलं नैपुण्य, त्याच्यातलं कौशल्य पराकोटीचं असतं. लहानगा मूल ज्या वेळेला शेवटच्या थरावरती जातो त्यावेळेला बाकीचं त्याला दिसतच असतं. मनामध्ये भयाची पुसटशी सुद्धा जाणीव न करता एकच लक्ष असतं, जसं अर्जुनाचं होतं तसं, की शेवटी दहीहंडी फोडायची आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये तरुण पिढी ज्या पद्धतीने सराव करण्यासाठी सुद्धा अगोदर मेहनत घेत असते हे उल्लेखनीय आहे. पण या साऱ्याने किती जरी सराव केला तरी एखादा महेश मोहिते, एखादा महेंद्र दळवी, एखादा अनिकेत तटकरे अशा पद्धतीने स्पर्धा भरवतो की या सगळ्या गोविंदा पथकांना सुद्धा त्यांनी घेतलेल्या मेहनती, त्यांनी सरावाच्या माध्यमातून कमवलेलं कौशल्य, मानवी थर उभे करत असतानाच सगळ्यांना सोबत घेत, कारण हे सुद्धा एक टीमवर्क आहे. कारण जेवढे मानवी थर उभे असतात त्याच्या भोवताली असणारे सगळेजण त्या पथकातले जे काही इतर असतात, ज्या वेळेला सगळे वरती चढतात त्यावेळेला त्या सगळ्यांचे हात असे वरती जातात. कारण न जाणो एखाद्या वेळेला एखादा निसटला तर त्यांच्या त्या समर्थ हातावरती तो झेलला गेला पाहिजे. हे समर्थ हात केवळ माणुसकीचे नसतात, केवळ संरक्षणाचे नसतात, या दहीहंडी उत्साहातला त्यांचा आनंदसुद्धा त्या समर्थ हातातून एक तऱ्हेचा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकत असतो. ही आपली संस्कृती जी हिंदू संस्कृती आहे, परस्परांच्याबद्दलचं प्रेम केवळ औदार्य नव्हेच तर सामाजिक सलोख्याची भावना ही अशा पद्धतीच्या पथकाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असते. मला असं वाटतं की महेश मोहितेंनी बक्षीस ठेवले 2 लाख, भाजप करते धरते खाली बसले, त्याच्यामुळे 2022ची कशी बेरीज झाली ते काहीतरी त्यांच्याकडनं मी समजून घेईन, पण ते 2022 पुरता सीमित नाही, त्याच्यापेक्षा जास्ती आहे. आणि त्याची मला जाणीव आहे, कारण एखाद्या गोष्टीचं आयोजन करणं किती परिश्रमात राहू शकतं ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आणि आता कमळ नावाने स्पर्धा भरवलेल्या असल्यामुळे त्याच्यात सगळंच काय आलेलं आहे. मलाही आता यावेळेला कमळाला मतदान द्यायचंच आहे आयुष्यात पहिल्यांदा, जसं तुम्ही मला दिलेलं आहे तसं, कारण माझं मतदान पेण विधानसभा मतदारसंघात येतं, त्यामुळे मलाही द्यावं लागणारच आहे. ते मनाने देणार आहे, ते काही द्यावं लागणार आहे म्हणजे काय बळजबरीने किंवा मेहरबानी म्हणून नाही, एका व्यापक हिताने आपण सगळेजण एकत्रित आलो. आणि मला विश्वास आहे की अशा पैसे दहीहंडी उत्सव साजरे करत आपल्या संस्कृतीचं केवळ आपण जतन करतो असं नव्हे, तर ती संस्कृती नवीन पिढीमध्ये रुजवण्याचा एक अतिशय प्रामाणिकपणाचा प्रयत्न तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने करता. मला आता रोहालाही जायचं आहे, तिथून पुण्यामध्ये सुद्धा एक महत्त्वाची बैठक आहे, पण तरी पण महेश मोहितेंनी फोन केला, सतीश धारपांचा तर होताच, तुळपुळे साहेबांच्या कार्यक्रमाला न आल्याचं दुःख शल्य होतं, त्याची भरपाई नंतर केली जाणार आहेच, पण किमान काही काळ का होईना पण इथं यावं. त्यांचा काय खांदा दाबू नका, ते तसं काय त्यांचं जास्ती खांदा माझ्याकडे झुकलेला आहे. <laughs> गमतीचा भाग सोडूया, कारण आपण सगळेजण एका कुटुंबातीलच आहोत अशा पद्धतीने वावरत असतो. ही सगळी महिला पथकांची टीम सज्ज झालेली आहे, म्हणून आपल्या सर्वांनाच मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वर्षी 2, 22, 22 आणि 2 एवढ्यापुरता सीमित न राहता 3, 33, 33, 3 अशापर्यंत आपण जावं एवढ्याच मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा माझ्या सर्वच गोविंदा पथकांना, प्रेक्षकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण सलामीसाठी सज्ज व्हायचं.
मी अलिबागकर गोविंदा पथक.